तर आता लाडक्या गणरायाला निरोप देण्याची वेळ आलेली आहे. मंगळवारी होणाऱ्या विसर्जनाची तयारी सर्वत्र सुरू आहे. जिल्ह्यातील पाचही शहरांमध्ये प्रामुख्यानं Hingoli, Kalmanuri, Sengav, Aundha आणि Wamsat या ठिकाणी कृत्रिम तलाव तसंच नैसर्गिक तलावामध्ये विसर्जन होणार आहे. यासाठी प्रशासनाच्या वतीनं आढावा घेण्यात आलाय आणि शहरांमध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून प्रशासनानं मोठा पोलीस बंदोबस्त सुद्धा तैनात केलाय. Hingoli जिल्ह्यामध्ये गणरायाच्या विसर्जनाची जय्यत तयारी करण्यात आली आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे यांनी, पाहूयात.
वाजत गाजत ढोल ताशाच्या गजरामध्ये गणपती बाप्पांचं स्वागत करणाऱ्या गणपती बाप्पांना आता उद्या निरोप देण्याची वेळ आलेली आहे. संपूर्ण Hingoli जिल्हाभरामधील प्रामुख्याने जे शहर आहेत, Hingoli असेल, Kalmanuri आहे, Sengav आहे, Aundha आहे आणि Wamsat आहे. मी उभा आहे Hingoli च्या Wamsat परिसरातील एका तळ्यावर आणि संपूर्ण जिल्ह्याभरामध्ये देखील या कृत्रिम तळे असतील, नैसर्गिक तळे असतील, या तळ्यांमध्ये गणपती बाप्पांचं विसर्जन देखील करण्यात ये उद्यापासून येणार आहे. आणि उद्या सकाळपासूनच संपूर्ण जिल्हाभरामध्ये गणपती बाप्पांचं विसर्जन करण्यासाठी ज्या कृत्रिम तळे असतील किंवा नैसर्गिक तळे असतील या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने तयारी देखील मोठ्या प्रमाणात करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे शहरामध्ये याच गणपती बाप्पांचं आगमन झाल्यानंतरपासून ते आतापर्यंत विविध कार्यक्रमांचे आयोजन देखील मोठ्या आनंदात उत्साहाच्या वातावरणामध्ये करण्यात आलेले आहे. परंतु आता याच लाडक्या बाप्पांना आता निरोप देण्याची वेळ आता जवळच आलेली आहे आणि याच अनुषंगाने संपूर्ण जिल्हाभरामध्ये पोलीस प्रशासन असेल, प्रशासन असेल, नगर परिषद असेल, याच संपूर्ण प्रशासनाच्या वतीने एक मोठी तयारी देखील करण्यात आलेली आहे. कारण कोणताही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी मोठी खबरदारी देखील घेण्यात आलेली आहे. श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra News, Hingoli.